नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील मंगरायाची वाडी फाट्याजवळ मोटारसायकल स्लिप होऊन पडल्याने पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाच्या चाकाखाली सापडून किणी इथल्या 23 वर्षीय सुशांत सुरेश पोवार या युवकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात आज सोमवार दिनांक 28 जुलै रोजी पहाटे 6च्या दरम्यान झाला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील किनी इथला 23 वर्षीय युवक सुशांत सुरेश पोवार हा पोलीस भरतीसाठी सराव करत होता. सरावासाठी तो सोमवारी कासारवाडी इथं मित्राकडे जात असे. तो आज आपल्या मोटारसायकल क्रमांक MH 51 D 3484 वरून आज सकाळी 6च्या दरम्यान कासारवाडी इथं सरावासाठी जात होता. त्याच्याबरोबर त्याचा एक मित्र होता. सुशांत हा गाडी चालवत होता. तो पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हातकणंगले तालुक्यातील मांगरायाची वाडी फाट्याजवळ आला असता त्याची मोटारसायकल स्लिप झाली. सुशांत हा रस्त्यावर पडला तर त्याच्या पाठीमागे बसलेला मित्र विरुद्ध दिशेला पडला. इतक्यात पाठीमागून अवजड वाहन जात होते. त्याच्या चाकाखाली सुशांत आला. त्याच्या डोक्यावरून चाक गेल्याने त्याच्या मेंदूचा चेंदामेंदा होऊन तो जागीच ठार झाला. भयभीत झालेला त्याचा मित्र घटनास्थळावरून पसार झाला. सुशांतचा गेल्या वर्षीच पोलीस भरती झाला होता. सुशांतने सुद्धा पोलीस भरती व्हायचे स्वप्न उराशी बाळगून प्रयत्न करत होता. तो एक उत्कृष्ट कबड्डीपटूही होता. त्याच्या पश्चात आई, भाऊ असा परिवार आहे. या अपघाती मृत्यूमुळे किनीसह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा करण्यात आली.